आर्या, खूप खूप स्वागत आहे तुझं Marathi Cineyugमध्ये.
Thank you.
Arya, तुझा नवीन चित्रपट ऊत हा प्रदर्शनासाठी तयार झालेला आहे.
हं.
एकवीस नोव्हेंबरला तो महाराष्ट्रभरात प्रदर्शित होणार आहे. बट आमच्या प्रेक्षकांना त्याच्या आधी जाणून घ्यायचं आहे की आर्या सावे कोण आहे. सो आम आमच्या प्रेक्षकांना सांग की आर्या या चित्रपटात काम करण्याच्या आधी काय करत होती, तिचं शिक्षण, ती राहायला कुठे होती, काय ते ते जरा आम्हाला सविस्तर सांग.
ओके. सो नमस्कार, माझं नाव आर्या सावे आहे आणि मी राहायला बोर्डीला असते. बट सध्या मी मुंबईला राहते कारण मला ह्या क्षेत्रामध्ये इंटरेस्ट आहे. सो मी ह्याच्या आधी, ह्या फिल्मच्या आधी एज्युकेशन म्हणून मास मीडिया कंप्लीट केलेला आहे. हॉटेल मॅनेजमेंटसुद्धा मी कंप्लीट केलेलं आहे.
ग्रेट.
अम, त्याच्यानंतर आता ऊत ह्या मूवीमध्ये मी काम करत आहे आणि अम, लवकरच मूवी रिलीज होत आहे. सो मी एक्सायटेड आहे. येस.
सो आर्याने मास मीडिया जर केलेला आहे तर आर्याचा फेवरेट सब्जेक्ट कोणता होता तिथे?
हं. माझा फेवरेट सब्जेक्ट फोटोग्राफी होता, कारण मला कॅमेरेच्या पुढे राहायला जेवढं आवडते तेवढं कॅमेरेच्या मागे सुद्धा राहायला आवडते. मला ते अँगल्स आणि अम, ती सीनिक शॉट्स वगैरे क्लिक करायला खूप जास्ती आवडतात.
आता हे आम्ही का विचारतोय माहिती आहे का, कारण की आम्हाला अंडरस्टँड करायचं आहे की तिथून ते फोटोग्राफीचं किंवा कॅमेराचं प्रेम आलेलं आहे का आणि त्यामुळे तू अभिनेत्री बनायचा निर्णय घेतलेला आहेस का?
हं. अ, नाही, कारण मास मीडिया मी जेव्हा मूवी शूट होत होता ना तेव्हाच मी कंप्लीट केला. म्हणजे मूवी मला त्याच्या आधी मिळाला आहे.
हो हो.
आणि अ, खरं सांगू तर अ, मला पहिल्यापासूनच आवड होती ह्या क्षेत्राची आणि मला संधी मिळाली तर मग मी लकी समजते स्वतःला. अ, कारण अ, खूप कठीण असते ह्या क्षेत्रामध्ये अशी चांगली संधी मिळणं आणि ॲज अ लीड मला पहिल्यांदाच अ, मी पदार्पण करत आहे. सो मी खूप लकी मानते स्वतःला. येस.
आणि आई वडिलांचा सपोर्ट कसा होता, काय होता?
ॲक्च्युली माझे लकीली आई बाबा खूप जास्ती सपोर्टिव्ह आहेत, खासकर माझे बाबा, कारण अ, आता पण ते बसलेले आहेत बाहेर, माझी वाट बघतायत. अ, अख्खा दिवसभर इंटरव्ह्यूज होते आणि still he is waiting outside. So मी अम, खूप खुश आहे कारण माझे आई बाबा मला खूपच जास्ती सपोर्ट करतायत. सो <laughs>
वा वा. आणि आता आपण चित्रपटाबद्दल बोलूया.
ओके.
ऊत चित्रपटाचं नाव आहे. तुला काय भावना असतात जेव्हा ऊत हा शब्द येतोय आता?
माझ्या चित्रपटाबद्दल मी हेच सांगेन की अ, ह्या चित्रपटामध्ये ना प्रत्येक फेम फ्रेम जे आहे ना ती अम, भाष्य करते अ, भावनांवरती आणि वेगवेगळ्या भावना ह्या मूवीमध्ये एक एक एका फ्रेममध्ये दिसत आहेत आणि अ, खूप एक्स्ट्रीम लेवलवरती सगळ्या इमोशन्स दाखवल्या गेल्या आहेत. आणि अ, मी एवढंच सांगेन की जेनझी लोकांनी ही मूवी जाऊन नक्की बघावी, कारण अ, ह्याच्यामध्ये न्यू जे जनरेशन आहे त्याला एक डायरेक्शन दिलेली आहे आणि त्यांच्यासाठी एक नवीन थॉट पुढे ठेवला गेला आहे. अ, आणि अजून सांगायचं गेलं तर मूवीमध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, जसं की माझी आणि अ, राज म्हणजे शरणमची केमिस्ट्री पण खूप सुंदर दाखवली गेली आहे. अ, बरीच गाणी आहेत. सो खूपच डायव्हर्स आणि खूप मस्त असा फिल्म तुम्हाला बघायला मिळेल येत्या एकवीस नोव्हेंबरला. सो तुम्ही नक्की बघा, थिएटरमध्ये जाऊन बघा, कारण मिस करण्यासारखी फिल्म मिळत नाही.
ट्रेलरमधून तुझ्या खूप शेड्स दिसत आहेत, बरोबर आहे?
उहुं.
कारण की कन्फ्युजन आहे, प्रेमात पडलेली तारा असेल किंवा त्यानंतर प्रेमभंग झालेली तारा असेल. सो ते शूट करताना किंवा हा अभिनय करताना किती चॅलेंजेस आले होते आणि ते कसे निभावून नेलेस?
खरं सांगायचं झालं तर अ, तारा हे कॅरेक्टर जे आहे त्याला मी खूप जास्ती रिलेट करते, कारण तारा अशी मुलगी आहे जी आउटगोईंग आहे, बबली आहे, स्वीट आहे. तिच्या वडिलांची सगळ्यात अ, खरं सांगायला गेलं तर सगळ्यात फेवरेट आहे. सो इन रिअल लाईफ मी पण माझ्या वडिलांची फेवरेट आहे आणि अ, तो मला एक कॅरेक्टरमध्ये चेंज करायचा असं काय चॅलेंज नाही आला, बट नंतर पुढे तिच्या ताराच्या आयुष्यामध्ये जे घडते ते मला पहिल्यांदा अनुभवायला मिळालं आणि अ, ते जे फिलिंग्स, जे रिअल फिलिंग्स जे मला उतरवायचे होते कॅरेक्टरमध्ये, ते मला अ, दोन महिन्याच्या वर्कशॉपमध्ये माझे आमचे जे डायरेक्टर आहेत अ, त्यांनी खूप प्रॅक्टिस करून घेतली, बरेचदा सीन रिहर्स करून घेतले आणि त्याच्यामुळे ती तारा माझ्या अ, मध्ये अजूनही आहे. सो या.
तुझं फेवरेट सॉन्ग कुठलं आहे या चित्रपटातलं?
माझं फेवरेट सॉन्ग अजून रिलीज झालेलं नाही आहे, अ, अजय गोगावले सरांनी गायलेलं गाणं. सो ते लवकरच आपल्या भेटीस येत आहे. सो तुम्ही स्टे ट्यून. <laughs>
एक कारण द्यायचं असेल प्रेक्षकांना की का पाहावा ऊत?
अम, बरीच कारणं आहेत, बट एक कारण हेच आहे की अ, जर मी तुम्हाला ॲज अ पर्सन किंवा ॲज अ न्यू फेस म्हणून आवडली असेल तर तुम्ही माझी ॲक्टिंग किंवा अ, माझी केमिस्ट्री किंवा अ, माझं काम बघायला नक्की यावं, कारण अम, मला तुमचा सपोर्ट पाहिजे, कारण माझी पहिलीच मूवी आहे आणि मधा मराठी अ, चित्रपटामध्ये मी पदार्पण करत आहे. सो मराठी क्राऊड, मी रिक्वेस्ट करते, जेनझी क्राऊड, तुम्ही नक्की येऊन ही फिल्म बघावी, कारण खूप चांगला मेसेजसुद्धा दिलेला आहे फिल्ममध्ये.
आर्या याच्या पुढे काय काय करणार आहे, जर थोडक्यात सांगितलंस तर?
अ, थोडक्यात सांगायला गेले तर अ, मला खूप अजून नवीन नवीन फिल्म्स करायच्या आहेत आणि मला अ, माझं मेन गोल हेच आहे की मला <laughs> बॉलिवूडमध्ये पण अ, फिल्ममध्ये काम करायचं आहे आणि नेटफ्लिक्स मध्ये का काम करायचं आहे, कारण ते एक एंड गोल असणार आहे.
जरूर जरूर.
सो मला बेसिकली ह्या इंडस इंडस्ट्रीमध्ये रुळायचं आहे.
तो तुला ग्लोबल ऍक्टर ऍक्ट्रेस बनायचं बेसिकली, असं अडकून नाही पडायचं एका ठिकाणी.
Absolutely, ॲब्सल्युटली.
Perfect perfect.
Yes.
तुला खूप खूप शुभेच्छा आर्या. आपण बोलत होतो Arya सावेशी.
You.
धन्यवाद.
धन्यवाद.